चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रातून होणाऱ्या प्रदूषणाबाबत आतापर्यंत काय उपाययोजना केल्यात अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केली. याबद्दल तीन आठवड्यांच्या आत प्रतिज्ञापत्र सादर करावे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. चंद्रपूर औष्णिक वीज केंद्रातून प्रदूषण होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राष्ट्रीय प्राधिकरणाने चंद्रपूर वीज केंद्र प्रशासनाला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रणाने सुचवलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले होते. त्यांची अंमलबजावणी करण्यात वीज केंद्र प्रशासन किती यशस्वी झालेत आणि अपयशासाठी सी टी पी एस प्रशासनावर कोणती कारवाई करण्यात आली आहे याची सविस्तर माहिती प्रतिज्ञापत्राद्वारे प्रदूषण नियंत्रण मंडळाने सादर करावी. वीज केंद्राच्या प्रदूषणाबद्दल दाखल एका याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने प्रदूषण नियंत्रणासाठी सुचवलेल्या उपायांबद्दल वीज केंद्र प्रशासन अंमलबजावणी करू शकते की नाही, वीज केंद्राने आतापर्यंत काय उपाययोजना केल्यात याची माहिती सादर करावी असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. चंद्रपूर औष्णिक वीज प्रकल्पातून होणारे प्रदूषण आणि त्याचा शहरातील रहिवाशांच्या आरोग्यावर होणारा परिणाम यावर न्यायालयाने तीन आठवड्यांच्या आत उत्तर मागितले आहे.